नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, पेन्शन व ग्रॅच्युइटी इत्यादी बाबत शासकीय निर्णय निर्गमित करण्याबाबत तसेच शासकीय आदेश निर्गमित न झाल्यास येत्या दिनांक 12/8/2024 पासून आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन, नागपूर व सर्व जिल्हा परिषदांवर जेलभरो व धरणा कार्यक्रम व तसेच दिनांक 21/8/2024 रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप या ठिकाणी करून आझाद मैदान, मुंबई येथे तीव्र निदर्शन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या कृती समितीच्या वतीने आलेला हा जो पत्र आहे तो या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, दिनांक आहे 5/8/2024. प्रति माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय मंत्री, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. विषय आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, पेन्शन व ग्रॅच्युइटी इत्यादी बाबत शासकीय निर्णय निर्गमित करण्याबाबत. दुसरं आहे शासकीय आदेश निर्गमित न झाल्यास दिनांक 12/8/2024 पासून आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन, नागपूर व सर्व जिल्हा परिषदांवर जेलभरो व धरणा कार्यक्रम, दिनांक 21/8/2024 रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप करून या ठिकाणी आझाद मैदान, मुंबई येथे तीव्र निदर्शन. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालील निवेदन करीत आहोत. एबाविसे योजनेतर्फे शासनाला मानधनवाढ, ग्रॅच्युइटी, दरमहा पेन्शन इत्यादी संबंधी प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे, असे दिनांक 29/4/2024 रोजीच्या या पत्रान्वये कृती समितीला कळवण्यात आलेले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत शासकीय आदेश काढण्यासाठी विलंब होत आहे आणि पुढील महिन्यात निवडणूक आचारसंहिता ही लागू होणार आहे, त्यामुळे शासकीय आदेश हे विनाविलंब निघणे आवश्यक आहे. शासकीय निर्णय घेण्यासाठी फार अल्प अवधी राहिलेला आहे.
म्हणून विनाविलंब शासकीय आदेश निघणे आवश्यक आहे. या बाबतीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यामध्ये प्रचंड अस्वस्थता व अनिश्चिततेची भावना या ठिकाणी तयार झाली आहे. बघा, दिनांक 5/12/2023 रोजी माननीय मंत्री महोदयांनी आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ झाल्यानंतर ताबडतोब अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या मानधनवाढीविषयी शासनाला प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले होते. त्यांनी दिनांक 15/1/2024 रोजीच्या या इतिवृत्तांमध्ये नोंद करण्यात आली आहे. आशा स्वयंसेविकांच्या दिनांक 1/11/2023 पासून मानधनात दरमहा 5,000 रुपये वाढ करण्यात आली आहे. त्यासंबंधीचा जो शासकीय आदेश आहे तो शासकीय आदेश दिनांक 14/3/2024 रोजी निघाला आहे. त्यानंतर ताबडतोबीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव हे शासनासमोर सादर करणे आवश्यक होते, परंतु त्यानंतर 4 महिने झाल्यानंतर महिला व बालविकास विभागाने आता शासनास मानधनवाढ, ग्रॅच्युइटी, दरमहा पेन्शन इत्यादी बाबत प्रस्ताव या ठिकाणी सादर केले आहेत. हे प्रस्ताव सादर करण्यामध्ये महिला व बालविकास विभागाने विलंब केला आहे आणि माननीय मंत्री महोदयांनी कृती समितीच्या प्रतिनिधींना गेल्या 4 महिन्यात एकदाही भेटून चर्चा केलेली नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या मानधनवाढ, ग्रॅच्युइटी, दरमहा पेन्शन इत्यादी विषयाचे शासकीय आदेश हे विनाविलंब काढण्यात यावे याचा आग्रह धरण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या दिनांक 12/8/2024 पासून आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन तसेच नागपूर व जिल्हा परिषद कार्यालयावर धरणा व जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे. तरीसुद्धा जर शासकीय आदेश निघाले नाहीत तर महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी दिनांक 21/8/2024 रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप करून आझाद मैदानावर प्रचंड निदर्शने करतील याची कृपया नोंद घ्यावी. माननीय मंत्री महोदय व्यक्तिशः हे शासकीय आदेश निघण्याबाबत प्रयत्न करतील असा विश्वास आहे. बघा, आपले विश्वासू M A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Bhagwan Deshmukh, Kamal Parulekar आणि जयश्री पाटील, जीवन सुरुडे या देखील या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्या एकूणच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅच्युएटी याबाबत शासकीय निर्णय निर्गमित करण्याबाबत जर शासकीय आदेश निर्गमित न झाल्यास येत्या 12 तारखेला 12/8/2024 पासून आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन आणि सर्व नागपूर सर्व जिल्हा परिषदांवरती जेलभरो व धरणा कार्यक्रम आणि 21/8/2024 रोजी एक दिवसाचा जो लाक्षणिक संप आहे तो संप करून आझाद मैदान, मुंबई येथे तीव्र निदर्शने करण्याचा ह्या परिपत्रकाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने या परिपत्रकाच्या माध्यमातून सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण परिपत्रक काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.